नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10:26 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर अन्वी इथे खेळते आमची. हाय अन्वी, हाय बोला, हाय. हां, Shivam आलाय आता इकडे. अरे Shivam, कुठे चालला? हाय. तर इथे दोन बलून ठेवले खेळायला. खेळ, उडव बलून, बलून उडव. Hi Shivam, how are you? अरे Shivam, काय करतो? तर मित्रांनो, आज झोमॅटो मारायचं आहे, कारण आज थोडे शेंगा शिजवायच्या होत्या, कारण शेंगाची भाजी लवकर होणार नव्हती, डब्याला होणार नव्हतं, त्याच्यामुळं आज कॅन्सल केली. मग दुपारी जाऊ म्हटलं, म्हणजे कसं जेवण करूनच जाऊ डायरेक्ट, म्हणजे टेन्शन नाही राहणार. कारण डबा नेलं का आपल्याला जागा भेटत नाही, कुठं शोधावं लागते. तर झोमॅटोमध्ये कसं असतं, 12 ते 4पर्यंत गेलं का 4 नंतर ब्रेक घेता येतो, 4 नंतर परत घरी जेवायला येता येतं. तर अशी सिस्टीम झोमॅटोमध्ये असते. झोमॅटो बेस्ट आहे, कारण टाईम आपल्याला भेटतो. प्रत्येक गिगमध्ये आपल्याला 10 मिनटं ब्रेक भेटतो आणि स्विगीमध्ये एकदम कंपल्सरी करावं लागतं काम, त्याच्यामुळं थोडी अडचण होते. तर असं त्याच्यामुळे म्हटलं मारू झोमॅटो. इथं पाणी तापतंय Shivam आणि अन्वीच्या आंघोळीसाठी. तर हे दोघं पारसे. आता जस्ट स्वयंपाक झाला आहे. चपात्या झाले का? तर चपात्या वगैरे स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त जेवायचं आणि निघायचं. तर बघू शकता 10:30 वाजले आणि इकडं अन्वी खेळायचं काम चालू आहे. Shivamला पण झोप आली आता. तर Shivam सकाळी लवकर उठला होता 7:15 वाजता, तर आता त्याला झोपायची वेळ झाली. Hi Shivam, how are you? Hi baby. तर Shivam इकडे खेळतोय आणि अन्वी स्टडी करते इकडे. मोबाईल नाही लावून देणार तुला, मोबाईल पाहायचं बंद करायचं. अभ्यास कर, अभ्यास. तुला शाळा शिकायची ना? गुजू. हे बाई, इथं ABCD म्हणायची, अल्फाबेट्स. हे अल्फाबेट्स येते का तुला? किती शिकले मला सांग अल्फाबेट्स? हे काय खाऊ राहिली धिरडे तुला? Shivam आला इकडे. हाय Shivam.
दिंड खायला या सगळे, दिंड खायला या, मस्त झाले.
हा, मस्त झाले. तेलकट केलं, तेलकट खायचं नसतं, तर पोरांना तेलकट चांगलं नसतं, लिव्हर खराब होतो. तर इकडे आमचं Shivam इथे बसलाय. Hi Shivam, how are you? सफेद येतोय खिडकीमध्ये, इकडे चांगलं नाही दिसत आहे, तर इकडून चांगलं दिसतंय. तर खूप गरम होतंय, पंखा लावायला पाहिजे. तर पंखा लावलाय. तर बाहेर पावसाचं वातावरण आहे.
टाकल्या.
तर सकाळपासून पावसाचं वातावरण आहे. आज पाऊस येतो का काय होतं काय माहिती.
बंद करत राहिलं, थांब तिथं.
तर मित्रांनो, खूप गरमाई वाढली आहे, उन्हाळा पण कडक पडतोय. तर आज थोडं पावसाचं वातावरण आहे, पण तरी पण गरम होतं आहे खूप. असं वाटतंय आज पाऊस येईल शक्यतो. तर रेनकोट ऑर्डर केला आहे मी, येईल 2-3 दिवसांनी. तर पावसाच्या अगोदरच आम्हाला रेनकोट भेटू राहिला, तर 200 रुपयाला भेटला आहे मला.
लगेच पावसाळा चालू झाला यांना.
तर येईन 2-4 दिवसामध्ये. तर खूप गरम होतं आहे. तर मित्रांनो, काल सुट्टी झाली आणि एक दिवस वाया गेला. आता 2-3 दिवस राहिले. आता रेंट पण जवळ आले, तर रेंट द्यायचं 1 तारखेला. तर काल भरपूर पैसे खर्च झाले माझे घरी जाता जाता. तर आज 2 दिवसात मला 2900 रुपये कवर करायचे. तर मागच्या आठवड्यात कमवले होते 2000, पण ते कुठे गेले काही कळलेच नाही. 500 रुपयाचं मी ते आणले होते ब्रीफ्स वगैरे, टी शर्ट, ते 500 रुपये त्याला खर्च झाले. आणि थोडा किराणा भरला होता त्या दिवशी, तो किराणा वगैरे भरला आहे. आता अन्वी इकडे आली छान. हाय अन्वी. तर अन्वी नुसती येड्यासारखी करते, काही खातच नाही मित्रांनो. काही काही उपाय सुचवा आम्हाला, ये भाकर विकर खाईन. तर आम्ही जे खातो ते खातच नाही, फक्त वरवरचं खायला बघते अन्वी. आज काय खाल्लं अन्वी? तर काल फक्त मॅगी खाल्ली होती संध्याकाळी, त्या मॅगीवरच आहे अजून अन्वी. तर अजून काही खाल्लं नाही मॅगी वगैरे. जवळ मी साबणे आणले आहे, तर एक हप्त्याभराचे आणले आहे, म्हणजे 2 हप्ते जाईन मला. आणि विम बार पण आणले, 2 हप्त्याचं नियोजन केलं आहे. आणि हे आपले आंघोळीचे साबण तर महिन्याचं नियोजन केलं आहे मी. फक्त आता थोडेफार डाळी शिल्लक आहे. तर इथं बघा, इथं मसूर आहे. तर मसूर काल भरपूर झाली होती घरी, म्हणून नाही आणली, कारण अगोदरच इथं पडलेली आहे. आणि ही उडदाची डाळ आहे थोडी, आणि इथे तुरीची डाळ आहे. तर तुरीची डाळ आणायची मला, ती पिवळ्या कलरची. ही थोडी वेगळीच आहे, कोणती तरी आहे ही डाळ. तर मसुराची डाळ म्हणते लालीला. आणि इकडे थोडं मूग, हिरवा मूग आहे, आणि याच्यात थोडं आपला तूप वगैरे आहे. तर थोडंसं किराणा संपला आहे, फक्त आपल्याला आता मुगाची डाळ पण संपत आली आहे. तर आज मुगाची डाळ आणि तुराची डाळ आणायची आहे. शेंगदाणे पण आहे या हप्त्यापुरते. तर पुढच्या हप्त्यात, ह्या हप्त्याचं नियोजन फक्त 2 डाळी आणायच्या, संध्याकाळी घेऊन येईन मी. आणि इकडे आणि अजून खेळायचं इथे. तर रॅकवर भरपूर सामान लावलं आहे आम्ही, तरी पण उरलं आहे थोडंफार. तर काही उरलं नाही वाटतं, थोडेफार भांडे, बाकीचे सर्व लागले गेले. तर इकडे डबे उरले. तर मला केव्हापासून तेल वतायचं आहे ड्रममध्ये. तर हे बाय, ह्या ड्रममध्ये तेल काढायचं आहे, पण मी विसरू राहिलो. आता तेलाचं ड्रम खाली करून घेतो, त्याच्यावर वतून घेतो. मित्रांनो, कामाच्या नादात ना असे म्हणजे आळसून जातो एकदम अंग, आणि लेझी होऊन गेलो आहे खूप. तर काम काय करायचं तेच लक्षात येत नाही. तर आता मला हे तेल वतायचं आहे ड्रममध्ये, कालपासून सांगितलं होतं, पण अजून काही टाकलं नाही. तर आता फायनली टाकून घेतो मी. मी मला म्हणते कार्टून लावून द्या मोबाईलमध्ये. तर कालपासून मी तिला थोडं बंद केलं आहे कार्टून लावून द्यायचं, कारण सारखी कार्टून बघत असते आणि जेवण तर काहीच करत नाही. आणि मी जेवण करायचं, कार्टून नाही बघायचे. हुशार आहे ना तू?
तर मित्रांनो, काय करावं काही समजत नाही. अन्वी अजिबात भाकर खात नाही. आता जवळजवळ ना ती 3.5 वर्षाची झाली आहे आणि अजून भाकर वगैरे खात नाही. म्हणजे थोडीफार दिली तर खाते, खातच नाही शक्यतो. वरवरचंच खायला बघते, चॉकलेट, कॅडबरी, तर असं बाहेरचे वस्तू वेगवेगळ्या ज्या आवडते ते खायला. तिला खजूर दिलं तरी खजूर पण खात नाही. मनुके खाल्ले तर खाते थोडेफार आणि बदाम काजू वगैरे खाती. बाकी दुसरं पदार्थ म्हणजे तोंडच लावत नाही. तिला फक्त असं पाहिजे गाजर, ते काय म्हणतात टोमॅटो, टरबूज, फळं. म्हणजे फळं कोणते पण द्या तुम्ही. फळ्यामध्ये चिकू नाही खात ती, चिकू नाही आवडत. बाकी सफरचंद वगैरे खाती. पण एवढं फळं इतके महाग असतात का आपल्याला घेणं पण परवडणार नाही, कारण आपली एवढी अवकात पण नाही फळं घ्यावं दररोज दररोज. तर दूध पण पित नाही. दूध दूध लावलं आहे तिला, पण दूध पण कधी पित नाही माहिती का. तर दुधाचे पण पैसे वाया जातात, दूध पित नाही काही नाही. तर हिला काय द्यावं तेच समजत नाही मित्रांनो. कमेंट करून सांगा तुम्ही कोणता दुसरा आहार म्हणजे लहान मुलांसाठी बनवत असाल तर आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही चांगला आहार मुलांना देऊ शकतो. भूक लागली तरी तर मी काल टरबूज आणला आहे, तर तिचं कवाचं पण हे उरलेलं रात्रीचं टरबूज खाण्यासाठी तिचं तडफडा चालला आहे का ही टरबूज कवा खाईन एकदाचं असं तिला वाटतं आहे. आता तिला टरबूज कापून देतो, कारण ती भाकर पण काही खाऊ नाही राहिली. एवढं खाल्लं म्हणजे तिला नंतर भूक लागल्यावर काहीतरी थोडंफार खायचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो काही समजत नाही. तर हे बाई इथं धिरडं पण बनवलं होतं तिथं तांदळाचं, तर हिच्यात थोडं तेल कमी वापरलं आहे, पण तरी पण खाऊ नाही राहिली. हे बा धिरडं, भूक अजून ते धिरडं नाही खाऊ राहिली, पण तिला टरबूज खायचं आहे. तर तेव्हा कशी फिरते इकडं तिकडं टरबूजसाठी. टरबूज देऊ का तुला? हां, तर बघा टरबूज मागते अन्वी. जेवण तर काहीच करत नाही आहे ना अन्वी. तो हिला मी टरबूज कापून देतो. अन्वी धिरडं खाती? टरबूज खाती? त्या बा टरबूज मागू राहिली, पण धिरडं नको म्हणते. तुला भूक नाही लागत? हां, त्या बाईला भूकच नाही लागत. तर तिला असं वरवरचं खायला लागत चांगलं, म्हणजे तिच्या आवडीचे पदार्थ खाते. तू केव्हापासून चांगलं खाणार? तू मोठी झाली ना आता. हां,
टरबूज खातो.
तेव्हा टरबूज खातो म्हणजे ना ऐकल्यासारखीच करते. ही ना तिच्या मावशीवर जाईल, तिच्या मावशी सारखीच वागते आहे ना,
कोणती तिची मावशी? कोणती गिरीला?
वणी सारखी आहे ना. तर अन्वीला दिलंय वाटीमध्ये टरबूज काढून, तर अन्वी मस्त फोर्क चमच्याने खाते आणि Shivam इकडे खेळतोय. तर जस्ट आता जेवायचं आहे मला. तर मित्रांनो आज स्पेशल माझं फेवरेट आहे तर चपाती आणि हे बघा शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो सॉस आणि पाण्याचा तांब्या. तर हा माझ्या बायकोने मला एवढं जेवण वाढलेलं आहे. आता मी जेवायला बसलो आहे, तर छानपैकी आता मी जेवायला इकडे बसणार आहे. तर तुम्हाला त्या अगोदर मी दाखवले आहे काय काय भेटले मला. तर आज माझं फेवरेट शेवग्याच्या शेंगाची भाजी केली.
मित्रांनो, जेवण करायला या. तर मित्रांनो, जेवण करायला या. तर हे बघ, इथं सर्व स्वयंपाक वाढला आहे माझ्यासाठी. तर मस्त छानपैकी माझ्या बायकोने मला एकदम व्यवस्थित वाढलं. तर छान माझी बायको अशी भेटली मला, तर वेळेवर जेवण वगैरे वाढून देते टायमावर. तर आता 11 वाजले, आता जेवण करतो आणि मग निघतो कामावर. तर मित्रांनो, जेवण करतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.